जमली आणि त्याबद्दल मी तुमचं सगळ्याचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आमदारकीला दोन वेळेला जी ताईंनी शहरामध्ये जे शहर हँडल केलं, म्हणजे दादांना मंगळवेढा ग्रामीण या भागामध्ये जास्त फिरायला लागलं आणि ताईंवर जास्तीत जास्त पंढरपूर शहर सोपवलं होतं. दोन्ही वेळेला त्यांचा भरपूर संपर्क त्या शहरामध्ये आल्यामुळं आता शहरात इथं कोण जास्त नसतेलीच माझ्या माहिती, पण आपण ग्रामीणच आहे. पण शहरातल्या लोकांनी ज्या वेळेला नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या की त्यावेळेलाच ठरवल्या आपला उमेदवार कोण, की जनतेनं ठरवलंय ताईंना. ती काय आता आपण म्हणतोय असं काही काय फार कौतुक किंवा नवल नाही, पण त्यावेळेला ठरलेला आहे आणि समोर त्या तुलनेचा उमेदवार विरोधकाकडे नाही. ही सगळ्या आपल्या बिगड्या ध्यानात आले, पुढल्या बिगड्या. माहितीसाठी सांगतो, मी खरं बोलणार माणूस काय पटेल किंवा न पटेल एखाद्या. काय ते खरी परिस्थिती अशी आहे की खरं आहे का खोटं आहे बाबा, अशी परिस्थिती आहे. मग आपला उमेदवार जी नगराध्यक्ष पदाला जी उभा राहणार आहे, ही उमेदवार आपला काय कच्चा नाही, आपला उमेदवार ही आमदारकीच्या लेवलचा. ही जमेची बाजू जी आपली ही आहे. बऱ्याच वेळा दादाला थांबवून ताईला उभा करा म्हणून बराच जोर. पण झालं काय, दोन तालुक्यातला कारभार आहे, बाया माणसाला पुन्हा जरा म्हणजे अवघड होईल म्हणून आपण म्हणजे दादा देऊ. म्हणजे खरी परिस्थिती अशी झाली. त्यामुळं आपल्या सगळ्यांपेक्षा स्ट्रॉंग उमेदवार जर कोण असतील तर ताई आहे त्या. ही काय तुम्हाला सांगायची गरज नाही, तुमच्या सगळ्याशी ताईचा चांगला संपर्क आहे आणि त्यांचं बोलणं, सगळ्यांना समाविष्ट करून घेणं, अगदी नानामधलं गुण खरंच ताईमध्ये भरपूर आहे. म्हणजे अगदी प्रत्येक माणसाला अगदी तळागाळातल्या सामान्यातल्या सामान्य आपला 3 नंबर फाळीतला जरी गडी असला तर एखादा कार्यकर्ता तरी सुद्धा त्याला बोलणं, त्याला हँडल करणं, त्याला व्यवस्थित सांगणं, समजावणं, फोन घेणं, फोन उचलणं, हे सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे बऱ्या म्हणजे त्यामुळं मग जनता काय उगी इडी आहे का, त्यांनाच का मग नगराध्यक्ष पदाला उमेदवार दुसरी कोण नाही का मग माणसं, दुसऱ्या कोण महिला नाही त्या का? खरं त्यांचं काम आहे ते स्वतःला ज्या वेळेला आमदारकीच्या वेळेला दादाच्या वेळेला त्यांनी ताण भूक सगळं विसरून ती दिवस दिवस जेवण सुद्धा करत नव्हती. ती ती का म्हणलं ना मी एवढा आज एवढा वार्ड संपवणार संपवणारच, ती जिद्दीला पेटून उठलेली एक खऱ्या अर्थानं ताईचा स्वभाव फार जिद्दीवान. म्हणजे आपल्याला ही जे अपयश आलंय ना, ही अपयश सुद्धा खऱ्या अर्थानं ती त्यांना आणखीन म्हणजे मनामध्ये आपल्या सगळ्याच्याच खतखत आहे की आपल्याला बाबा अपयश आलं, पण ह्याचा वचपा एक ना एक दिवस निघणार आहे, म्हणजे आपल्याला यश येणार आहे. कुठल्या बी बाजारमध्ये आपल्या, आपण सगळे शेतकरी आहे, कुठल्या बी एखाद्या वस्तूचं मार्केट पडलं की 100% त्याचं मार्केट भविष्यात येत असतं. कारण कांदा जर आज पडलेला असला आणि आज कमी बाजारभावाने विकत असला तर थोड्या दिवसानं ती 40 वर 30 वर जात असतो. ह्या कोणच काय अमृत पिऊन आलेलं नाही की ते तीच कायम राज्य करेल ही काय हे असं नाही. लोक फार हुशार आहे. पंढरपुरात धुळीचं साम्राज्य आहे. धुळीनं माणसाच्या छातीत चिकूल व्हायला लागलाय, चिकूल. ही खरं आहे का खोटं आहे? एवढी भयान अवस्था आहे. एक तरी इलेक्शन लागले 9 वर्षात लागले का नाही? म्हणजे 2-4 वर्ष या गायबच केलं या गाडी. लोकशाही राहते का नाही मला वाटलं आता संपते काही मतदान अधिकाराचा विषय हा संपतोया. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे लोक उत्साही आहेत. लोकांना कामाची माणसं पाहिजे, बिनकामी नुसती उगा काम न करणारी अशी माणसं काही लोकांना अलीकडच्या काळात आवडत नाही. ती सामान्य माणसाची नाळ असणारी माणसं आवडते ती. आपल्याकडे आता पिठाई गिरण सुद्धा नाही, पण सगळ्यात गट जर स्ट्रॉंग कोणाचा असेल तर ते भालके. कारण काय आहे, त्यांची नाव डायरेक्ट सगळ्यांबरोबर आहे, म्हणजे त्यांचं पहिल्यापासूनच. त्यामुळं ही सगळी नाही तर काय आहे आपल्याकडं, काहीच नाही. काय आहे तरी सुद्धा ही जनता हीच इस्टेट आहे भालके परिवाराची. खरे कोण आहे आपल्या बरोबर ही बारकाईने विचार करा. त्यामुळं खऱ्या अर्थानं येणाऱ्या इलेक्शनमध्ये आता ह्याच्यावर पंचायत समिती नगरपालिकेत मी काय आता बोलणार, पुढं काय आहे नगरपालिका एक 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 स्टेपने घेऊन जाऊया, सगळंच एकदम गोंधळ होत आहे का नाही? मग पहिल्यांदा आपल्या पुढे जी टार्गेट आहे ती टार्गेट आपण पूर्ण करायची, मनाशी दोन बांधूया. आणि आपल्याला थोडं टेकाल कमी पडत होतं, पडत होतं का नाही? थोडंच. आता तर 4-5 गडी एकत्र आले या, आले का नाही? भले मी म्हणतो उशिरा का शानपण सुचना, पण सुचलं या. कोणा कोण असेल ह्याच्या मागचा मास्टर माइंड काय असेल काय का असेल, पण ज्यानं आपल्या सगळ्याची जिरवायची ठरवली होती, आता ती सगळी मिळून त्याची जिरवणार आहे. आता कायम आपल्यात एक फोडायचा, समोरच्याला निवडणूक जिंकायची. त्या अशा पद्धतीचं गेले 25 वर्ष राजकारण होतं. 25 वर्षात जर ही फोडाफोडी बंद करून जी काय अशी काय वायपट बोलणारी माणसं होती ती सगळी एका पोत्यात जर कुणी भरली असते तर फक्त भारत नानांनी भरली.
एकच वाघ होता. कारण ती काय करायची माहित आहे का, प्रत्येक वेळी एक पडायची, ती पुढची समोरची सत्ता येईल, असं वातावरण. पण निदान उशिरा का होईना पण शानपण सुचलेला आहे, त्याबद्दल सगळ्या सगळ्या मनापासून यांचं स्वागत करतो. कारण परिवार हा एकत्र राहायला पाहिजे. होतंय काय, आता आमच्यात भाऊ भाऊ आहे, एक भाऊ आबाकड, दुसरा भगीरथ दादा, तिसरा चेअरमन कर. आता तिघातच भारत मेळ नसतो. या घोटाळा होतोय हो, ही काय मोकळी होती, पण आपल्यात बी भानगडी आहे त्या घरात, आहे का नाही? मग ही एकत्र आली, आता आपलं बी मिटतं या ग्रामपंचायतचा 10 मतानं पडतंय, 5 मतानं पडतंय. ही भानगड यांच्यामुळे आपल्या बी घोटाळा व्हायला लागला, व्हायला लागला का नाही? त्यामुळं आपला आता काय असं होणार नाही, त्यामुळं आपलं सगळा एकजीव होणार आहे. आणि खरं सांगतो, काय झालेलं कसं असतंय, राजकारणात, प्रेमात, राजकारणात आणि युद्धात ही सगळं माप असतं. तुमच्या माहितीत सांगतो, काय पाठीमागे काय झालं ह्याच्यावर आता काय करायचं, पुढं काय करायचं हे ठरवायचं. आणि पाठीमागे जर आपण गेलो तर काय त्यात काय उपयोगच होणार नाही. कोण कोणामुळे पडलं आणि कोण आलं आणि काय झालं काय नाही. भले एखाद्या ठिकाणी चेअरमन साहेबाचा उमेदवार असेल, एखाद्या ठिकाणी आबाचा असेल, एखाद्या ठिकाणी गणेश पाटलाचा असेल, युवराज दादाचा असेल, आज भगीरथ दादाचा असेल, नाही तर अनेक कोण आपले घटक पक्ष आहेत. आम्हाला तर जमीन धरलंच नाही, कोणी नाव घेत. काय म्हणजे आता असं झालंय काय आता आपलं ऐका की अशी परिस्थिती झाली या की आम्ही सगळ्या प्रत्येक माणसाला आतापर्यंत पहिल्यापासून म्हणजे आमच्या वडिलांपासून, आमचं वडील आणि नाना, त्यावेळेला नानाचंच काम आमचं वडील करत होतं. ज्या वेळेला मला कळायला लागलं त्यावेळेपासून तर नाना भगीरथ दादाची माझी ओळख नव्हती तेव्हापासून नाना, म्हणजे अशी परिस्थिती पहिल्यापासून होती. असं मी माझ्यावर सांगत नाही माझं, पण अशी सगळ्या कार्यकर्त्यांची अशी नाळ आहे. ही खरं आहे का खोटं आहे? मग त्या सुद्धा कार्यकर्त्यांना ही निवडणूक कोणाची आहे? कार्यकर्त्याची. ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे. प्रामाणिक कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे, प्रामाणिक कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे, कामाची माणसं पुढे गेली पाहिजे. जसं एखाद्या विधानसभेमध्ये एखादा कामाचा माणूस घालवला, विधानसभा दान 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 हलती, तसं पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेमध्ये कामाची माणसं गेली पाहिजे. त्याशिवाय आपला परिवार हा मोठा होणार नाही. एवढी कळकळीची विनंती करतो. शेवटी आपल्याला सगळ्याचा जरी विचार वेगवेगळा असलं तर शेवटी कुणाच्या तर एकाच ऐकायला लागतं. आणि आपण सगळ्यांनी दादाचा विचार मान्य केलेला आहे. दादा जी काय सांगते ना ते आपण सगळे मान्य करणार आहे. पण काय गोष्टी आपण बोलल्याशिवाय दादाला कशा कळायच्या?
त्यामुळं सगळ्याच्या मनात जी काही गोष्टी आहेत त्या ती बोलून दाखवा. मला बी दाखवायचं होतं बंद खोलीत काय काय बोलायचं होतं, पण म्हणलं आता ओपन बोलून एवढं बोलून थांबतो.